दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील ज्येष्ठ पत्रकार पांडुरंग काळे यांचं सोमवारी दुपारी वृद्धापकाळानं निधन झालं. ते ब्याण्णव वर्षांचे होते. सोलापूर शहरातील दैनिक सोलापूर समाचार, विश्व समाचार, दैनिक केसरी, सुराज्य या विविध दैनिकांमध्ये काळे यांनी पन्नास वर्ष पत्रकारिता केली. त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या व्यक्तिमत्वावरील पुस्तकं आठवणीत राहणारी आहेत. आकाशवाणीवर त्यांच्या कित्येक लघुनाटिका प्रसारित झाल्या. राज्य नाट्य स्पर्धेत काळे यांनी अनेक वर्ष परीक्षक म्हणून काम पाहिलं. दैनिक केसरीमध्ये त्यांनी पांढऱ्यावर काळं हे सदर अनेक वर्ष चालवलं. त्यांच्या लेखनाची प्रसिद्ध लेखक जयवंत दळवी यांनी पत्र पाठवून मुक्तकंठानं स्तुती केली होती. पांडुरंग काळे हे एक व्यासंगी पत्रकार होते. ललित लेखनामध्ये त्यांचा हातखंडा होता. जुन्या पिढीतील एक अनुभवी पत्रकार काळानं हिरावून नेलाय. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो. The news plus परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.